आहो आता तरी मला ऑनलाईन शॉपिंग शिकवा ना मला सगळ्या मैत्रीण ऑनलाईन शॉपिंग येते मला ना जयसाठी आणि पार्थिव साठी कपडे मागवायचे आहेत शिकवाल ना काय मला ऑनलाईन शॉपिंग शिकायचे अग काय गरज आहे त्याच्यापेक्षा झोला घे आणि मार्केट मध्ये उचल आणि घेऊन ये ऑनलाईन शॉपिंग शिकते तोंड बघा हु आर यू सिम टू डू एनी वर्क काय करतेस तू आहो इंग्लिश बघताय ना इंग्लिश किती उपयोगाची आहे थोडीफार शिकले ना तर तेवढाच फायदा होईल इंग्लिश कशाला तू शिकतेस अगं तुला शेवटी ते धुणी वांडी कपडे हे सगळं जयचं करणं ह्याच्यातच दिवस जातोय आणि इंग्लिशच्या ना तू काय कशाला लागतेस तुला कधी जमणार आहे का ते पण थोडीफार शिकले असते तर जयचा अभ्यास घ्यायला झाले असन उपयोगाला अरे कर्मा हे तुझं काम नाहीये इंग्लिश शिकणं हे तुझी बस की बात नाही तू एक काम कर चहा कर जा हे तुला काय जमणार नाही आणि तू ते करू पण नको आणि त्याचा काही फायदा पण नाही होणार जा चहा आण जा, जा। मोठी आली इंग्लिश शिकणार काय हिला कधी काय जमलंय काय मम्मी उद्या माझ्या स्कूलमध्ये मा आहे ना पॅरेंट्स मीटिंग आहे मग तू जरा व्यवस्थित तयार होऊन ये हा माझ्या मैत्रिणीच्या मम्मी जे आहेत हो चाले ना त्या खूप छान तयार होऊन येतात हां चालेल चांगली तयार होऊन येईल काय चाललंय तुझ आणि कुठे चालते तयार होऊन ते पार्थवीच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे ना म्हणून चांगली तयार होऊन ये असं पार्थवी म्हणाले अगं मग एवढे तयार व्हायची काय गरज आहे साधेपणे जा ना इथं कोण आहे का तुला बघायला असेल तर सांग नाही ना मग साधेपणे जायचं एवढे झकमक करायची काय गरज आहे आधी मोठी मॉडर्न बनायला आपल्याला काय येत आहे का, का, ये का? आहो मला गाडी शिकवा ना जयला क्लासला आणि शाळेत सोडायला सुद्धा होईल काय तुला गाडी शिकू अगं तुला गाडी शिकून काय करायचं का आहे आजकाल सर्व लेडीज गाडी शिकतात तेवढीच तुम्हाला मदत होईल अजिबात नको मला मदतीची गरज नाही बाकीच्या लेडीज आणि तुझ्यात फरक आहे आणि माझी जर गाडी बाहेर घेऊन पाडली तर स्क्रॅच आला मग काय नको गाडी वगैरे शिकायला जाऊ हो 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 रे हो हो साहिलच्या मिसेसची ना काय बातच अवर आहे त्या वहिनीने जमान्यात जसे हुशार आहेत पाहिजे ना तसे त्या हुशार आहेत हो तर काय कोणाच्या स्थिती करताय अगं तो माझा मित्र साहिल याची मिसेस न खूप हुशार आहे खूप अगदी ऍडव्हान्स आहे असणार तिला प्रत्येक गोष्टी सपोर्ट करतो मागे नाही तिच्या प्रत्येक गोष्टीस तिला प्रोत्साहन देतो तिच्या मागे खंबीर उभा राहतो तुम्ही काय करता हे नको करू ते नको करू हे तुला जमणारच नाही तुझी लायकीच नाही प्रत्येक गोष्टीत मला पाठी खेचता जसं यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते ना तसं यशस्वी स्त्रीमागे तिचा पुरुष उभा असतो हे कोणाला सांगते मी तुम्हाला तुमच्याकडे तर मी अपेक्षा सोडलेली आहे स्वाती चल जाऊ आपण कुठे अगं तुला गाडी शिकवायला ऑनलाईन शॉपिंग सुद्धा मी शिकवतो माझी चूक मला कळली आहे मी तुला याच्या अगोदर कधी सपोर्ट नाही केला पण या पुढे सगळ्या बाबतीत मी तुला सपोर्ट करीन खरंच चल